आईला त्या नालायकाच्या घरी गेलो, त्याच्या आईला कार्यक्रम चालू आहे याचा. म्हटलं तिथंच मला रेंज यायला लागली.
अरे काय करताय?
घाबरले ना?
मग काय काय झालं?
हं? येडा कुठला, पक्का येडा आहे. अगं मी ना ते शिरपतरावच्या घरी गेलो होतो.
हं. मग
शिरपतरावकडे ती नाही का कामवाली पाय, ती वास येतो पाय तिचा,
हं. काय येतं?
कामवाली झाली नाही का ती, हं?
हा,
तिला शिरपतरावना कार्यक्रम करत होता. निसती निसती आ हा निसती आ उ आ उ अशी करीत होता.
तुम्ही पाहिलं?
आणि तुला सांगतो, मला डायरेक्ट मला डायरेक्ट
काय म्हणताय तुम्ही? पण ते कशाला पाहिजे असतं?
लय मूड आला, लय मूड आला.
मग तुम्ही पण तसंच करता, जास्त मोड झालं, हे झालं, ते झालं, काम कर.
ऐक ना, ऐक ना,
हं. काय?
चल ना एक राऊंड फक्त.
नाही नाही ना, मला काम करू दे.
ए पिल्लू ऐक ना,
हं. काय?
एक राऊंड.
मी काय म्हणते, मला ना ते काय करायचं मनात नाही होते, काय माहिती, मूडच गेलाय माझा, खरंच सांगते. आणि ती पोटात पण खूप दुखतंय माझ्या.
तुझ्या डोक्यात फरक आहे, मेंटल आहे का ग तू?
काय?
मग
खरंच नाही मूड होत मला.
अरे दुसऱ्या बाया दुसऱ्या बाया नवऱ्याकडून भागत नाही म्हणून तिसऱ्या ठिकाणी तंगड्या द्यायला जात्या, आणि तू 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 एवढी तू एवढी आहे, तुला इकडं तुला एवढा मोठा दिसता गप्पा गप गप्पा गप आहे, तरी तू ना अशी काय तुला बोलावं, तुला मारून टाकू, तुला काय करू का मी दुसरी बायको करू, काय करू, मला ते सांग.
किती ते मग मी तर तिसऱ्या ठिकाणी जाऊ का? मला दुसरी बायको कसं करणार? मी आहे ना जिवंत.
ए मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
मी काय सांगते, मला ना थोडं पण मन नाही होत, काहीच नाही होत.
तू बाई आहे ना, तू लेडीजच आहे ना?
हो.
का ऑपरेशन केलंय का तो?
ऑपरेशन कुठं कुठं करणार आहे मी?
नाही नाही, तो काय लिंग परिवर्तन वगैरे नाही ना केलं?
नाही नाही,
तू नक्की लेडीजच आहे ना?
लेडीज आहे का? तुला नाही माहिती का लेडीज आहे का ते जेंट्स येते?
ते आहे लेडीज सारखं सगळं, पण मग मला शंका येऊ राहील तुझ्यावर.
मी काय म्हणते, डॉक्टरांना दाखवू का आपण?
हा
डॉक्टरना दाखवू का? डॉक्टर
हे डॉक्टर बिक्टरने मला आता आता इथं पाहिजे, बाकीचं भाषण नको देऊ.
तुम्ही पण कुठं कुठं काय काय पाहून येते ना, मला ते त्रास करून द्यायचे असतं का?
अगं तुला सांगतो, अशा तंगड्यावर केल्या झाल्या आणि गप्पा गप गप्पा गप गप्पा गप.
आणि ते ते तुम्ही सगळं पाहत बसले, मग पण होणारच ना, तुम्ही पण काहीतरी पाहत येऊ येत आहे.
तु तुला मोबाईलवर दाखवतो ना मी.
पण मला नाही होते, मी कसं सांगू तुला आता? मी काय म्हणते, मला ना ड्युटीला जायला अ, वेळ होतोय. चला मी जाते आता, जॉबवर जाते. ते साहेब रागवणार मला लेट झाली म्हणून. असं काय करता तुम्ही? संध्याकाळी येऊन ट्राय करते ना.
प्लीज.
जा.
हे बघ, मूड नका खराब करू. हे बघा, मी काय म्हणते,
ए थांबाय, चल.
तुम्हाला मूड होत नाही आणि हा.
हे सगळ्या रेंज घातली, चल निघ.
अरे अरे
चल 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 चल.
काय माणूस आहे हे बघ.
चल, निघ, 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 निघ.
अरे पण समजून घे ना तू, असं काय करतोय?
चल, गेट आउट, गेट आउट.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मी अरे
ए तू घ्यायला जातो. निघ, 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 चल. चाल.
काय काय झालं काय तुम्हाला?
तू तू जाय, तू तू जाते का?
जाते मी झोपत जाते म्हटलं ना.
जाते का तू? निघ.
काय झालं काय बाबा, तुम्हाला पण कशाला मन नाही होत काय माहिती आता. तू जाते, झोपला जाते. संध्याकाळी येते मग पटवते त्याला आता. मी जाते.
हा जाय बोलत. हॅलो आकाश, ते मागच्या वेळेस त्या एका बोलवलं होता पाय तो. हम्म, तो बोलवायचा आहे रे आपल्याला घरी. किती पैसे घेईल? दोन हजार रुपये का? मग नंबर दे ना मला. ठीक, पाठ पाठव लगेच. मला मूड आलाय, मी मी पूर्ण केल्याशिवाय राहणारच नाही. आला नंबर. हॅलो.
हॅलो.
हां, काजल मॅडम बोलताय का?
हां, बोला, काजलच बोलते.
हां, अच्छा अच्छा. अ, मी इकडनं बोलतोय. मला ते नंबर भेटला आकाशकडनं. अम, मला तुम्हाला बोलवायचं होतं.
अ, अ, कुठे यायचं? एक काम करा, मला लोकेशन पाठवा. पण तुम्हाला माझी फी माहिती आहे ना?
अम, ते मला बोलले पंधराशे रुपये.
पंधराशे? अरे छे, पंधराशे नाही, अडीच हजार बोलले असतील.
<laughs> दोन हजार रुपये देईल ना मी तुम्हाला.
दोन?
हां.
हां, दोनमध्ये नाही होणार. कमीत कमी अडीच तरी लागतील.
हम्म, बरं चालेल, काही हरकत नाही.
तसं कसं आहे ना, माझ्या मूडवर डिपेंड असतं.
चालेल चालेल चालेल.
जर तुम्ही मला किती खुश करता काय, म्हणजे काय बघू आणि तसं मग तुम्हाला मी पैसे कमी करेल.
तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो मी खूप उपाशी आहे.
जर मला सर्व्हिस चांगली वाटली ना, तर मी नक्कीच हे करेल.
म्हणजे तुमचा तो उलटाच कारभार दिसतो.
हां.
आणि आम्ही सर्व्हिस मागतो तर इथं तर उलटा कारभार, म्हणजे तुम्ही सर्व्हिस मागता आमच्याकडे.
नाही, जर कधी मला तुमच्यामध्ये काही चांगलं वाटलं तर मी पेमेंट कमी करेल असं.
अच्छा अच्छा. आणि जर जास्तच केलं तर?
ते बघू ना आता, करायवर डिपेंड आहे ना.
तुम्हाला खुश करतो ना एकदम.
हो का?
तुम्हाला इतकं खुश करतो, इतकं खुश करतो का तुम्ही डायरेक्ट असे हवेसारखे पडाल.
पण आता अडीच हजार डन ना, मी येते.
अडीच घ्या, नाही तर शंभर अजून वाढवा घ्या.
अहो सर, तुमचा नळ एकदम मोकळा करून भेटेल.
तुम्हाला सांगतो नुसती मला तडतड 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 झाली आहे. तुम्ही लवकर या.
अहो तुमचं एकदम शांत बसेल नंतर.
तुम्ही या लवकर.
हो.
तुम्हाला लोकेशन पाठवतो, लवकर या.
Okay okay.
ह्याला असं पाखरू कुठंच भेटणार नाही. चला, हिला लोकेशन पाठवून दिलं. काय करावं आता? चला, येईल बरोबर. तोपर्यंत आपण त्या आज तर नुसती मजाच मजा. एवढा चांगला कडक पीस असं मी नाही. अरे बापरे. या मॅडम, या या.
तुम्ही बोलवलं होतं?
हो, मीच. या ना, बसा ना.
ओके. पण मी काय बोलते पहिले ऐका ना. हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या जर म्हणजे काही प्रॉब्लेम जर झाला तुमच्या घरात, मी तुम्हाला फुल सर्व्हिस देईल तशी, पण त्याला मी जबाबदार राहणार नाही.
म्हणजे?
जर समजा तुमच्या घरामध्ये तुमची कोणी आई असेल, बायको असेल, कोणी असेल, ते येतील चिडतील, त्याचे मी बोलणे खाऊन घेणार नाही.
तुमचं पैसे दिले, काम झालं, संपला विषय. आपण थोडी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
नाही, एकदा असंच झालं. एकदा मी गेली काम करायला, अचानक त्याची कोण गर्लफ्रेंड आली आणि ती माझ्यासोबत भांडली.
अरे बापरे. नाही नाही, असं काय होणार, असं काय होणार नाही.
हां, हे सगळं नाही चालत मला.
याची काळजी घेईल मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझं लग्न झालेलं नाही.
कुठे बेडरूम कुठे?
हा, बेडरूम नाही, हाच आहे.
बेडरूम हे एवढे छोट्या याच्यावर होईल?
हं. हो, ते एकावर एकच करायचं आहे ना आपल्याला, होऊन जातं एवढ्यात. बसा ना.
अच्छा.
मला एक्सपिरियन्स आहे चांगला.
आहे का?
हं.
चांगली गोष्ट आहे.
एक विचारू का?
विचारा.
तुम्ही एवढ्या सुंदर देखण्या,
हम्म.
अशा गोजीरवाणी तुम्ही.
हम्म.
तुम्ही असले कामं का करता हो?
कसले?
असे पैसे घेऊन.
आता बिझनेस आहे, बिझनेसमध्ये काय?
हं?
हम्म.
बिझनेसमध्ये मराठीत काय म्हणतात? धंदा, धंदेवाली.
हा ते असो, काही पण असो, मराठीत काही बोलो, पण आमचं प्रोफेशनल आहे ना, असं थोडी नाही काही.
ते बरोबर आहे.
मग
तुझा आकडा पाहून मला आहे ना, माझा आकडाचा डायरेक्ट काकडा झाला.
करायची का सुरुवात? हं?
माझं धडधड होतंय थोडंसं, मी कधी केलेलं नाही ना असं.
इतकं काय घाबरताय?
बापरे.
हां,
थोडंसं माझी धडधड आज जाऊ द्या ना.
माझी धड जाईल की.
दोन दोन मिनटं वेळ द्या ना मला, दोन मिनटं. मला रेंज यायची तर माझी जाऊ राहिली. तुम्ही ऐका ना. काय झालं?
कसे आहेत रे बाबा तुम्ही? मग पुढे कसं करणार तुम्ही आता? तुम्हाला नुसता असा हात लावला तर तुम्ही घाबरताय.
थोडा थोडा दोन मिनटं, दोन दोन मिनटं, दोन मिनटं वेळ द्या ना मला, दोन मिनटं.
मग मला का बोलवलंय? काय घ्या वेळ. हं?
मग कसं आहे ना, अरे कसं आहे ना, मी कधी केलेलं नाही ना, त्याच्यामुळं मग मला एक्सपिरियन्स नाही.
मला वाटलं नव्हतं तुम्ही इतके सुंदर असाल आणि तुमचे डोळे बघून तर मला अजून इंटरेस्ट येतोय.
वाव,
तुम्ही असं लांब का सरकता? काय वाजलं?
काही पडलं वाटतं काहीतरी.
हा, हवा हवा चालू आहे.
हम्म.
कोणी येणार तर नाही ना?
छे छे, मी एकटाच राहतो इथं.
चलो, मॅरिड आहे का अनमॅरिड?
नाही ना, अजून लग्न नाही झालं, म्हणून तर तुम्हाला बोलवलं.
हो ना.
हे काय असतं?
ते तेच असते.
म्हणजे याचं काय याचं काय मिनिंग होतं?
त्याचं मिनिंग तेच येतं जे करायचंय आपल्याला.
म्हणजे ते मला ना ती एक बाई बोलवली तिने, गजराबाई, ती म्हणे मला बॅक स्ट्रोक पाहिजे.
हम्म. नाही हा, मी मागून वगैरे असं नाही काही देत.
नाही का?
हम्म. पुढून जेवढी सर्व्हिस लागेल तेवढी देते, पण मागून नाही.
हा का?
हम्म.
खूप हॉट दिसता हो.
हो ना.
हम्म?
हं?
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
मग करायची का सुरुवात?
दुसरा रूम आहे ना आपला.
मग मी तुम्हाला काय विचारत होते आधी?
म्हणून तुमच्यासोबत बसायचं होतं थोडंसं ना, रिलॅक्स व्हायचं होतं ना म्हणून.
हो का? कसं वाटलं तुम्हाला माझ्यासोबत बसून?
आता येते रेंज, रेंज येते ना आता मला.
हम्म? ती ना?
हम्म.
नक्की ना?
हो.
मला वाटलंच होतं. मग आता?
तुम्ही माझ्या बोकंडी पडायचं तर तुमच्या पाठीवर, मला माझ्या मांडीवर पडल्या.
<laughs>
माझ्यावरून आहे ना,
चला आतमध्ये.
नाही तर मला घ्या तुमच्यावरून.
चला, वरून खालून मागून पुढून सगळं देते तुम्हाला. बघूनच मी खुश झाले.
एक पण कपडा ठेवू नका पण हं.
नाही नाही, पूर्ण कपडे काढायचे जास्त पैसे लागतील ना. हां, मग तीन हजार लागतील पूर्ण कपडे काढायचे म्हटलं तर.
तुम्ही तुम्ही काय बोलले होते?
काय?
मला जर तुम्ही आवडली तर?
आवडले तर नाही, अजून तुमचा तो खालचा पाहिलाच कुठे मी.
अच्छा, त्याच्यावर डिपेंड आहे का?
त्याच्यावर डिपेंड आहे. तुमच्या वरच्याला पाहून मी काय करू? त्याला काय चाटायचंय का मला?
म्हण- म्हणजे बरं जाऊ द्या. यहाँ से यहाँ तक, यहाँ से
नाही नाही, किस वगैरे नाही देत मी. ते नाही चालत आपल्याकडे.
नहीं, ते नाही म्हणत आहे मी.
मग?
यहाँ से यहाँ तक, यहाँ से यहाँ तक, यहाँ से यहाँ तक.
हं, हं.
तीन नाही, चार हजार घ्या.
सहा लागतील.
आधी फोन पे करा, मग जाऊ आपण करायला.
अच्छा, पहिले फोन पे करू का? बरं, मोबाईल तिकडचे आहे आहे मोबाईल आहे.
आधी पैसे टाका.
तुमचा मोबाईल द्या, स्कॅनर द्या मला.
हं. फ्लॅश कमी ठेवलेला आहे मोबाईलचा. चला मग आता चला.
उठा ना, इकडं बेड आहे, मला घेऊन चला ना.
तुम्हाला कसं घेणार मी? तुम्ही मला घेतलं पाहिजे ना.
नाही, तुम्ही घेऊन चालले मला अजून नेटवर्क येतं. चला ना, इकडं बेड आहे, चला.
चला.
वाव वाव, तुमचे चांगले बॉडी झाले का? फिगर बिगर लय कडक आहे तुमची. फिगर एकच नंबर आहे.
अरे वा, तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे तुम्हाला. तुमचं लग्न नाही झालेलं म्हणे. हं?
हम्म, लग्न नाही झालेलं माझं.
मग हं?
लग्न नाही झालेलं माझं.
मग मग लग्न नाही झालेलं, मग इतकं कसं काय माहिती आहे तुम्हाला?
वाव वाव, किती चिकणे आहे तुम्ही. वा वा वा, क्या बात आहे.
चला, झाले तुमचे पैसे संपले. चला.
ऐका ना, असं एका ह्याच्यात हो, असं नाही, अजून एक राऊंड द्या ना.
हं. नाही, एकच असतो आमच्याकडे, तेवढी सर्व्हिस असते.
हो, असं नका ना करू तुम्ही. ऐका ना, तुम्ही मी सहा हजार दिले तुम्हाला.
म्हणजे मग असू द्या ना, सहा हजार दिले तर मी पण तुम्हाला फुल सर्व्हिस दिली.
तुम तुम्ही अहो दहाच मिनटं झाले.
असू द्या, दहा मिनिटं झाली तर त्याला मी काय करू?
अजून चाला ना एक राऊंड, एक राऊंड.
एक राऊंड नाही, एका याच्यात बोलले होते मी. ते इतकं तुम्ही असं आंबाळलं कुंबाळलं कवळ्या मारल्या त्याचं काय? अन बाई, मला वाटलं कमी दाबशाल तुम्ही तर कचाकच दाबलं. हा.
ऐका ना,
मग माझ्या मोबाईलवर पाय नका देऊ बाबा, तेवढा एकच आहे.
अजून तुम्हाला दोन हजार देतो. दोन हजार देतो तुम्हाला अजून.
कसले? नाही नाही, आता तीन बी दिले तर नको. तुझा बाबूरावला मोठा आहे बाबा, जाऊ दे. नाही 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 परवडणार, जाऊ दे. झालंय माझं, पैसे पण आले, जाऊ का मी आता? चार का? ठीक आहे.
तो तो माझा मित्र आला वाटतं, एक मिनटं.
तिकडं कुठे चालले आता तुम्ही? म्हणजे आता मित्राला पण करून द्यायचं का मी?
नाही हो, भेटायला आला तो, एक दोन मिनिटात. तुम्हाला तुम्हाला ज्यांनी सांगितलं ना आकाशने, तोच येतो.
हम्म. अच्छा, आता चिकना आहे का?
चल ये रे मध्ये.
किती वेळ लागतोय? आणि हे कोण?
म्हणजे अजून एक तुम्ही सर्व्हिसवाली बोलवली का?
तू मध्ये बाई.
का? कोण आहे ग बाई?
तुम्ही पण माझ्यासारखी सर्व्हिस करता का?
हे बघ, ए ऐक, ऐ ऐक, तुला सांगतो,
काय?
ऐका ना.
जर गागट केला बाहेर तुला मी तर मारून टाकून
हा,
हा,
टाकलं.
मारून टाकीन म्हणजे मी मी त्याची बायको आहे.
हा. ए ए ए ए
हा,
बायको?
ए शांत बस,
सोड मला.
सर एक मिनिट सर.
शांत बस. जाय मग
आणि हिच्या संगती काय करताय तुम्ही? कोण आहे ग तू?
बेडरूम मध्ये जा, बेडरूम मध्ये जा.
थांबा एक मिनिट.
हे बाय, हे बाय, तुला
कोण आहे तू?
मला त्यांनी कॉल करून.
तुला तुला मी मारून टाकेल हं.
हे बघ, हे बघ, मी काय म्हणते.
शांत बसा.
तुला मारून टाकेल बरं का मी.
हा मारून टाक, काय नाही.
एक मिनिट.
इकडे ये. कोण आहे तू?
तू मला हात लावू नको.
मॅडम, मॅडम तुम्ही, मॅडम तुम्ही तुम्ही जा.
सांग मला, कोण आहे तू? जा नाही, मला पहिला जबाब द्या, कोण आहे ती?
मी सर्व्हिस करते, मला त्यांनी बोलून.
थांबा थांबा थांबा.
तू घरच्या बाजूला.
नवरा धंदा करता का घरात बसून?
ए बाबा, ए हॅलो, ऐक इकडे ऐक, मला पैसे आलेत, मला जाऊ दे.
हा, मी नोकरी करू येते, तू घरात ही कशाला आणली हिला? थांब, नाही, पै- पैसे पैसे कशाला दिले हिला?
हा, तू जा, तू जा. अरे
थांब, पैसे कशाला दिले? पैसे कशाला दिले?
तुला मी समजून सांगतो थांब. तुला तुला मी समजून सांगतो,
कशाचे पैसे? कशाचे पैसे?
मी त्याचं काम करून दिलं.
तुला समजून सांगतो.
थांब.
तुम्ही जा, तू निघ, तू गपचूप बस.
थांब. कोण आहे ती?
ऐक, तू जर काम करून दिलं असतं तिला कशाला बोलवलं असतं? तिला पैसे देऊन बोलवलं, तिला पैसे देऊन बोलून मी करून घेतलं.
म्हणजे माझी मजबुरी समजायची नाही का तुला? पैसे पैसे देऊन मी पैसे कमावते ना, तू ते काय सांगू तिला, ते रानसड टाकता काय?
हं.
हा,
हा, काय म्हणणं आहे तुझं? हं?
मला ना दवाखान्यात जायचे, मा- माझे पैसे दे. मी पेमेंट दिलं ना तुला या महिन्याचे, टाक मला पैसे दे आता, आताच पाहिजे मला, दे.
घे आता मला काढून, घे काढून.
असं धंदा करायला बसले का तुम्ही? हा, मी मी ति- तिथं ड्युटी करून येते दहा दहा पंधरा पंधरा तास आणि तुम्ही इकडे पैसे उडवता त्यात. काय सांगू ती. हे बघ, तू खूप खोटं करतोय हं? मी राहणार नाही, मी जाते आता माहेरी. तू राह एकटा, तू सोडूनच जाते आता मी. बॅग कुठे आहे माझी? विश्वास न होता तुझ्या, तू तू असं करणार म्हणून. हा, राह तू एकटा, मी जाते माहेरी. सोड मला.
शांत बस. ए, कुठं चालली? बाय मनीषा,
नको.
ऐक, सॉरी sorry sorry
म- तुला कमी पडलंय ना सगळं? तुला कमी पडलंय ना? माझं प्रेम कमी पडलंय ना तुला?
sorry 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 मनीषा, मनीषा, सॉरी म्हटलं ना तुला.
काय सॉरी नाही, मी जाते.
आता नाही करणार असं, हं? आता नाही करणार. रडू नको, रडू नको, रडू नको, आता नाही करणार.
नको,
मनीषा, सॉरी म्हटलं ना तुला. मनीषा, सॉरी म्हटलं.
मी जाते.
मनीषा, नको, ऐकत जा प्लीज,
मी सोडून जाते तुला, नको मला.
प्लीज ऐक, आता नाही होणार.
फारकती दे, फारकती दे मला आता.
अरे आता नाही होणार असं, आता नाही होणार.
नाही राहायचं. तू तुला जे करायचं असेल ना ते कर.
सॉरी,
दस बाया आणून झोप, काय करायचं असेल ना ते कर, मला नको.
ऐक ऐक ऐक, सॉरी सॉरी, I sorry. आता नाही होणार, आता नाही होणार, आता नाही होणार, आता नाही होणार असं. हं? हं? रडू नको, रडू नको, आता नाही होणार. सॉरी, सॉरी,
आता बघ, केलं ना असं, मी कधीच माफ नाही करणार तुला.
प्रॉमिस, प्रॉमिस. आता नाही.
चाल, रडू नको, चाल. रडू नको, चाल. सॉरी म्हटलं ना तुला, आता नाही करणार याच्यानंतर कधी. बापरे, चालली होती, बरं झालं वाचलो.